बस अभी नो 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 ऑफिस सर ऑफिस करो जीरो 4700 गंभीर विधानसभेमध्ये केले गेले विरोधी पक्षाकडून तुमच्या राजीनाम्याची मागणी केली जाते एका महिन्या संदर्भात गंभीर सतरा साली पुन्हा दाखल झाला होता दोन हजार सतरा साली माझ्या विधान परिषदेची निवडणूक झाली आणि त्यानंतर पुन्हा बसवड नगरपालिकेची निवडणूक त्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन नि दिवस एक माझा गुन्हा दाखल झाला आणि तो दाखल झालेला गुन्हा दोन हजार सतरा नंतर आतापर्यंत दोन हजार एकोणीस साली तो कायम चालला आणि त्याचा निकाल लागला निकाल लागल्यानंतर मला वाटतं निकालाची गट माझ्यासोबत आहे निकालाची माझ्या माझ्यासोबत आहे निकालामध्ये निकाला कोर्टानं माझ्या मला निर्दोष मुक्त केलेला आहे आणि जप्त केलेला मुद्देमाल बाकी मोबाईल जे आहे तो नष्ट करण्याचे आदेश कोर्टानं त्याच वेळी दिलेले आहेत ते जर मिनिटरच सुटलेला नाही असं त्या म्हणणं आहे तुम्ही माफी मागली त्याच्या हात जोडून आणि तुम्ही त्यांना नागडे फोटो पाठवलेत ना की नाही हे खरं आहे की खोट आहे तुषार जी तुम्हाला खूप गडबड आहे मी उत्तर देतोय नंतर प्रश्न विचारतो तुमचा तो सारा तुमचा तो सारा ते आहे ते वस्तुस्थितीचं समोर नाही सांगतोय कोट सांगतोय कोटाचे आदेश ज्या प्रमाणे आहे कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे मला बाकी कुणाचे कोणी निर्दोष मुक्त केलं त्याच्याबद्दल माझं वेगळं आणि झालेला विषय विषय सांगतो त्या सांगतो सगळी सतरा साली एकोणीस साली निकाल लागला आणि निकालामध्ये मला निर्दोष त्या ठिकाणी कोर्टाने मुक्तता केलेली आहे मला वाटते या देशात लोकशाही आहे लोकशाहीमध्ये आपल्या सगळ्यांच्या समोर सर्वोच्च न्यायालय आहे आणि न्यायालयाने जे निकाल दिलेला आहे त्याला सहा वर्ष झालेली आहेत आज सहा वर्षानंतर हा विषय पुढे आलेला आहे आणि मला माहिती आहे की किमान आपण वे कुठल्या वेळी हा विषय समोर आणावा किंवा काय कुठल्या वेळी काय बोलावं याला काय राजकीय लोकांनी काय मर्यादा ठेवली पाहिजे माझी मनापासूनची भावना आहे माझ्यासारखा एका सामान्य कुटुंबातला ज्या ज्या युवकांना ज्या वडिलांचं माझ्या सात दिवसापूर्वी निधन झालं आठ दिवसापूर्वी मी काही भावनिक त्या विषयात करत नाही परंतु त्या वडिलांनी माझ्यासाठी तसंच संघर्ष करून मला मोठा चलन वाढवलं इथंपर्यंत आणलं त्यांच्या मृत्यूनंतर त्यांचा अंत आस्थि विसर्जन सुद्धा करू दिले नाही इथंपर्यंत एवढ्या खालच्या पाठीचं राजकारण विरोधकांनी करावं आणि असं मला अपेक्षित नव्हतं पण ठीक आहे तुझी राजकारणात सगळ्या गोष्टी राहतात मी जबाबदार पदावर काम करतो माझ्याही काय जबाबदारी आहेत आणि मला विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर द्यायची माझी जबाबदारी आहे त्यामुळे मी एवढंच सांगतो की या घटनेचा कोर्टानं निकाल दिलेला आहे आणि या संदर्भात जणी जणी माझ्यावर आरोप केलेला आहे त्या त्या प्रत्येकावर मी हक्कभंगाचा प्रस्ताव आजच सभागृहामध्ये आणणार आहे संबंधितांच्यावर मी माझ्या बदनामीच्या संदर्भात केलेलं काम आहे त्या संदर्भात मी माझा प... बदनामीचा खटलाही दाखल करणार आहे आपलं नुकसान भरपाईचाही खटला दाखल करणार आहे त्याच्यावर जी <स्थाथ> कारवाई मला अपेक्षित आहे करणं अपेक्षित आहे ते करणार आता त्या महिलेला त्रास सध्या देतात असा थेट आरोप संजय राऊतांचे माझं म्हणणं हेच आहे माझं म्हणणं हेच आहे की जयकुमार गोरेने त्रास दिला किंवा नाही दिला या संदर्भात पोलिसांनी चौकशी करावी या संदर्भात जयकुमार गोरेने काय केलं या संदर्भात चौकशी करावी चौकशी करून खूप असेल तर माझ्यावर आणि कोण असेल तर त्याच्यावर आणि जे काही खोटे कुभांड रचत या भगडी करतायत त्यांच्यावर जे करता था था। था। जे करतात त्यांच्यावर कारवाई करणं अपेक्षित मी तेच सांगतो की कोर्टानं निर्दोष मुक्तता केलेली आहे मी कुठले फोटो पाठवले नाही पण कोटापेक्षा मला वाटतं तुम्ही पण फार मोठे नाही असं माझं म्हणणं आहे